तुळशी वृंदावन धरण शंभर टक्के भरल्याने खनानारळाने ओटी भरून करण्यात आलं पूजन. खंडाळा तालुक्यातील तुळशी वृंदावन धरण ओव्हरफ्लो होऊन सांडव्यावरून पाणी वाहू लागलंय. भारतीय जनता पक्षाचे युवा नेते हर्षवर्धन शेळके पाटील यांच्या प्रयत्नातून वीस जून रोजी ओटी भरण्याचा कार्यक्रम ज्येष्ठ बागायतदार महिपती शेळके पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. कार्यक्रमास बबनराव ठोंबरे, आप्पासाहेब शेळके, महादेव शेळके, दत्तात्रय ठोंबरे, दादासाहेब माने, दिलीप शेळके, राहुल धायगुडे, नानासाहेब शेळके, शरद शेळके, महेश केसकर, अशोक धायगुडे, हनुमंत शेळके, नंदकुमार शेळके, अमोल शेळके, संजय शेळके, उत्तम शेळके, लालासाहेब शेळके, ललित पाटील, प्रज्योत पाटील, सूरज शेळके, गौरव शेळके, गणेश शेळके, श्रेयस शेळके, आशुतोष शेळके आदी मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. khabar_गावाकडची उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
खेड येथील वृंदावन तुळशी वृंदावन धरण हे पूर्ण क्षमतेने आता भरलेलं आहे. त्यामुळं दगड वस्ती, आनंदनगर, बिरोबा वस्ती, चोपन्न वस्ती, ठोंबरे वस्ती यांची पाण्याची गैरसोय दूर झालेली आहे. त्यामुळे शेतकरी असा तरुण वर्ग खुशीमध्ये आहे आणि आमच्या हर्ष भाजपचे आमचे कार्यकर्ते हर्षवर्धन शेळके पाटील, सातारा जिल्हा भाजपचे सरचिटणीस यांनी यांच्या मार्गदर्शनाखाली आजचं हे परडीपूजन होत आहे आणि त्यासाठी सर्वजण शेळके वस्तीवरील सर्व तरुण मंडळी आणि आमचे जुने वयस्कर असे महिपतराव शेळके पाटील हे उपस्थित होते आणि त्यांच्या हस्ते आम्ही हे परडीपूजन केलेलं आहे आणि आमचा शेतकरी वर्ग आता सुखावलेला आहे आणि इथून पुढे ते कामाने कामानिमित्त वेगाने शेतीच्या कामाला लागणार आहे.
धरण तुळशी वृंदावन धरण पूर्ण क्षमतेने भरलेले असून हेमावती नदी आता सध्या पूर्ण शंभर टक्के भरून वाहत आहे. तरी दुष्काळाची अडचण पूर्णपणे दूर झालेली आहे. इथून पुढे कमीत कमी वर्ष ते दीड वर्ष शेतकऱ्यांना पा, पा पाण्याचा काही गरज टंचाई भासणार नाही. त्यामुळे शेतकरी वर्गात समाधानाचे व आनंदाचे वातावरण असल्यामुळे आम्ही तरुण युवक युवकांनी हा परडी पूजनाचा कार्यक्रम आयोजित केला आणि चांगल्या पद्धतीने संपन्न केला.
खेडबुद्रुक आणि तुळशी वृंदावन धरण या ठिकाणी वरुण राजाच्या मदतीने अतिशय चांगल्या प्रकारे पाऊस होऊन आमच्या लोणंद नगरीची आणि शेतकऱ्यांची खरी जलवाहिनी म्हणून समजलं जाणारं तुळशी वृंदावन धरण आज या ठिकाणी पूर्णपणे भरून ओसंडून वाहत आहे. खरं तर एक आमच्या शेतकऱ्यांना मोठं दिलासाची बातमी ही आहे की रात्री धरण भरता क्षणी आमच्या सर्वांच्या आज आनंदनगर बिरोबा वस्ती येथील शेतकऱ्यांशी एकत्रित येऊन या ठिकाणी पूजन करण्याचं ठरलं. त्या पद्धतीने आम्ही आमचे ज्येष्ठ सहकारी श्रीयुत महिपती शेळके पाटील यांच्या शुभ हस्ते महादेव जगन्नाथ शेळके पाटील, बबनराव ठोंबरे, नानासाहेब शेळके, अमोल शेळके, राहुल धायगुडे, उत्तमराव शेळके, नानासाहेब शेळके, लालासाहेब शेळके, नंदकुमार शेळके, महेंद्र महेश केसकर, त्याचप्रमाणे ललित पाटील, आप्पासाहेब शेळके, दिलीप किसन शेळके पाटील, प्रज्योत शेळके आणि सर्व तरुण सहकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी दादासाहेब माने यांच्या उपस्थितीत आजचा हा सोहळा या ठिकाणी पूज पाणी पूजनाचा पार पडला. अतिशय आम्ही सर्व शेतकरी समाधानी आहोत की आमचं हे तुळशी वृंदावन धरण या ठिकाणी ओसंडून वाहत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.